शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
शिवाजी आप्पा चुंभळे यांच्या शेतावरील बिबट्या अखेर जेरबंद. कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शिवाजी चुंभळे यांच्या पिंपळगाव खांब येथील शेतावर बिबट्या आढळून आला होता. बिबट्याने एका मजुरावर हल्ला करण्याचाही प्रयत्न केला होता. शिवाजी आप्पा चुंभळे यांनी मागणी केल्यानंतर वन विभागाने या बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावला. अखेर बुधवार दिनांक 4 जून रोजी रात्रीच्या वेळी बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद झाल्याने या भागातील शेतकरी मजुरांना मोठा दिलासा मिळाला आहे.
साठी त्याची दक्षता ही फॉरेस्ट खात्याने घेतली पाहिजे आणि म्हणून राजकीय क्षेत्रातील जे लोक आहेत त्या माध्यमातून आता मिलिटरी असेल, तिकडं जंगल असतील, तिकडं तरी त्यांना काही खाद्यपदार्थ टाकीत राहिले, कोंबड्या, मटण वगैरे असं काही, तर ते बाहेर येणार नाही. परंतु जेव्हा भूक लागते तेव्हा माणूस भटकत हिंडतो, तसा हा प्राणी आहे आणि त्याच्यामध्ये त्याला वाघ आहे, त्या वाघाला वाघाच्याच पद्धतीचं खाणं पाहिजे. त्यामुळं मग ते असे इकडं आपल्या परिसरामध्ये येत राहतात. तर खरं तर तो बऱ्याच वेळा इकडं आले, पण तो चुकीच्या ठिकाणी आला. शिवाजी चुंभळ्यांच्या मळ्यामध्ये इथून पाहुणा आला तरी तो जेवण खावण करून जातो, दुश्मन जरी आला तर तो पुन्हा मग त्याच्या पद्धतीनं आम्ही त्याला वाटं लावत असतो. म्हणून ते चुकीची जागा निवडली आणि त्याच्यामुळं त्याचा तो पकडला गेला. म्हणून फॉरेस्ट खात्यानं आणि सगळ्यांनीच याची दक्षता घ्यावा, महाराष्ट्र सरकारने याची दक्षता घ्यावा आणि या प्राण्यांपासून लोकांची जीवितहानी होणार.
आज 5 जून जागतिक पर्यावरण दिन आहे. सर्वांना जागतिक पर्यावरण दिनाच्या शुभेच्छा देते. आणि पर्यावरणाचा ऱ्हास होत चालल्याने हे पशु म्हणजे वाघ, बिबटे जंगल सोडून सिमेंटच्या जंगलामध्ये त्यांचा वावर होत चाललेला आहे. तरी शासनाला माझी हीच नम्र विनंती असेल की त्याच्यावर काही ना काही तुम्ही आळा बसवावा आणि पर्यावरण लाकूड तोड झाली, जंगल तोड झाली, त्याच्यामुळेच हे प्राणी आहे हिंस्र प्राणी, ते सिमेंटच्या जंगलाकडे जास्त वावर चालू झालेला आहे त्यांचा आमच्या पिंपळगाव परिसरात.
Team news today, Nashik.